Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण सरळसेवा भरतीची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि मुंबईमध्ये म्हणजे मुंबई, ठाणे, रायगड या भागामध्ये हा जॉब असणार आहे. मुंबईच्या विकासासाठी जे एम एम आर डीची स्थापना झालेली आहे त्या एम एम आर डी विभागाची ही नवीन जाहिरात आहे आणि हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचाच विभाग आहे बरं का एम एम आर डी, हे पण लक्षात असू द्या. आपले एकनाथजी शिंदे या विभागाचे मंत्री आहेत. तर कोणकोणती पदं आहेत, त्या पदाला एकूण किती जागा आहेत, म्हणजे कोणत्या पदाच्या किती जागा आहेत, ती सगळी माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला टी सी एसनं घेतलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे असतील, ज्याचा फायदा महानगरपालिका भरती असेल, एम एम आर डी असेल, त्याच्यानंतर तुमचं जिल्हा परिषदची भरती होणार आहे, त्या सगळ्याच परीक्षांना होईल. तर आपलं प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि T C S previous year म्हणजे पी वाय क्यू पी हे ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये आत्तापर्यंत दोनशेपेक्षा जास्त पेपर अपलोड केलेले आहेत आणि अजूनही भरपूर पेपर अपलोड होणार आहेत, म्हणजे तीनशेपेक्षा जास्त तर डेफिनेटली पेपर यामध्ये अपलोड केले जाणार आहेत. तर या ठिकाणी पहा, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, त्याच्या खाली कोणकोणती पदं आहेत ती पहा. तर त्याच्यामध्ये आहे पहा, सहाय्यक अभियंता श्रेणी एक सात जागा आहेत. सहाय्यक अभियंता श्रेणी एक एक जागा आहे. याच्यामध्ये सहाय्यक अभियंता हे स्थापत्य बरं का, आणि सहाय्यक अभियंता हे रेलपथ म्हणजे मेट्रोचे काम आहेत ना ते. सहाय्यक अभियंता श्रेणी एक संकेत व दूरसंचार त्याची एक जागा आहे. उपनियोजक त्याच्या एकोणतीस जागा आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक भूमी व मिळकत व्यवस्थापक त्याच्या चार जागा आहेत. सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता स्थापत्य त्याच्या ब्याऐंशी जागा आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य. त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता रेलपथ त्याच्या एकूण चार जागा आहेत. त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी दोन कनिष्ठ अभियंता विद्युत त्याच्या सोळा जागा आहेत. त्यानंतरच्या जागा पहा. त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी दोन दोन जागा आहेत. सहाय्यक समाज विकास अधिकारी त्याच्या सात जागा आहेत. सहाय्यक विधी अधिकारी त्याच्या चार जागा आहेत. उद्यान विद्या सहाय्यक त्याच्या दोन जागा आहेत. उपलेखापाल त्याच्या तेहतीस जागा आहेत. लघुटंकलेखक म्हणजे लिपिक लघुटंकलेखकच्या दहा जागा आहेत. त्याच्यानंतर भूमापकच्या एकतीस जागा आहेत. संगणक तंत्रज्ञ त्याच्या दोन जागा आहेत. अशी एकूण किती जागांची जाहिरात आहे तर दोनशे पस्तीस जागांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि नवीन जाहिरात आहे, सरळ सेवा भरतीची जाहिरात आहे पहा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.